100 वर्षाचा वारसा असलेल्या Morris garage MG British automobiles ब्रँडने आज MG Astor 2024 launch केली. ही भारतातील सर्वात प्रगत SUV आहे. नवीन Astor 2024 अनेक रोमांचासह वैशिष्ट्यांसह आहे. पुढच्या रांगेत हवेशीर जागा, वायरलेस चार्जर, वायरलेस अँड्रॉइड ऑटो आणि ऍपल कार प्ले आणि अतिरिक्त सुरक्षा आणि सुविधेसाठी ऑटो-डिमिंग IRVM, संपूर्ण ड्रायव्हिंग अनुभवासाठी प्रगत वापरकर्ता इंटरफेससह अद्ययावत स्मार्ट 2.0, भारतातील पहिले AIसह SUV सर्व नवीन प्रकारांमध्ये उपलब्ध असेल. Sprint, Shine, Select, Sharp Pro आणि Savvy Pro 9,98,000 ex-showroom किमतीपासून सुरू होणारी आकर्षक किंमत आहे. नांगिया कार्स MG Nagpur येथे अक्षित नांगिया, अभिमन्यू नांगिया आणि पखुंडी नांगिया यांच्या हस्ते MG Astor 2024चे नुकतेच लाँच करण्यात आले. लाँचबद्दल भाष्य करताना MG Motors इंडियाचे उपव्यवस्थापकीय संचालक गौरव गुप्ता म्हणाले, "आम्ही ऑटोमोबाईल तंत्रज्ञानातील अत्याधुनिक गोष्टींचे प्रदर्शन करणाऱ्या उत्पादनासह आमच्या ग्राहकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी वचनबद्ध आहोत. या वचनाची पूर्तता करून आणि यावर्षी त्याची शताब्दी साजरी करणारा ब्रँड म्हणून Astor 2024 लाईव्ह इन वैशिष्ट्ये, डिझाईन आणि उत्कृष्ट मूल्य प्रस्तावाचे संयोजन ऑफर करते, त्यामुळे कार खरेदीदारांना आनंद होतो. MG Astor ही भारतातील पहिली SUV आहे, जिला वैयक्तिक AI सहाय्यक आणि 14 ऑटोनॉमस लेव्हल 2 वैशिष्ट्ये, मिड-रेंज रडारद्वारे समर्थित आणि एक बहुउद्देशीय कॅमेरा जो प्रगत ड्रायव्हर असिस्टन्स सिस्टम वैशिष्ट्यांची मालिका अनुभवू शकतो. MG Astor येतो 49 टॉप एंड सेफ्टी फीचर्ससह आणि प्रीमियम इंटिरियर्स आणि पॅनोरामिक सनरूफ ड्रायव्हिंग अनुभवाला आरामाला नवीन स्तरावर वाढतात. नवीन MG Astor 2024 1.5 MT आणि CVT आणि 1.3 टर्बो 8 पॉवरट्रेनसह उपलब्ध आहे.
So on the count of three, two, one.
So we have two cars on display. This is the automatic version and that is the manual version.